नमस्कार, आज आपण प्लॅस्टिकच्या पिशवीचं फूल बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: प्लॅस्टिकची पिशवी, प्लॅस्टिकची पिशवी ज्या रंगाची असेल त्याच रंगाचा दोरा हवा, सुई, खराट्याची काडी आणि कात्री. ही पिशवी आपल्याला अशी उचकटायची आहे. त्याचे आपल्याला दोन्ही बंद कट करून घ्यायचे आहेत. आणि हा जो खालचा भाग असतो तो सुद्धा आपल्याला कट करायचा आहे. हे आपल्याला पूर्ण अशी करायची आणि मग अशी मधून कट करून घ्यायची. हा जो बंद आपण कापला होता तो असा गोळा करून यामध्ये घालायचा आणि असं कट करायचं. असं आपल्याला सगळं करायचं. हे बघा, आपल्याला हे असं करायचं आहे आणि मग कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दिसतं. आता आपल्याला त्याला दोरा बांधून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचा आहे. अशा आपण गुंडाळून घेतलेला आहे. आता त्याच्यात दोन गाठी मारायच्या आणि ते निसटणार नाही असं बघायचं. आता आपल्याला तो दोरा कट करून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे आपलं फूल तयार होतं. आता त्याला या बाजूला मध्यभागी सुईने बीळ पाडायचं. अशा प्रकारे आपल्याला बीळ पाडून घ्यायचं आहे आणि खराट्याची काडी घुसेल इतपत बीळ पाडायचं आहे. आता आपल्याला या बिळामध्ये काडी घुसवायची आहे.
हे बघा, असं फूल तयार होतं. आता जे वाकडं तिकडं झालं असेल ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे फूल फुलवायचं. हे बघा, आपलं फूल तयार झालं. हे बघा, मी अशा प्रकारे आणखी काही वेगवेगळ्या रंगाच्या पिशव्यांची फुलं बनवली आहेत. धन्यवाद.